नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. विधानसभा निवडणुकीआधी तो बडा पक्ष महाविकास आघाडीमध्ये होणार सामील. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. महाराष्ट्रात काही दिवसात विधानसभेची निवडणूक होणार आहे, त्यामुळे राजकीय घडामोडींना वेग आला आहे. महायुती आणि महाविकास आघाडीत हालचालींना वेग आला आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीत एक नवा पक्ष सामील होण्याची शक्यता आहे. राज्यात निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एम I am महाविकास आघाडीत सहभाग होण्याची शक्यता आहे. एम I मधील खात्रीलायक सूत्रांनी ही माहिती एका मराठी वृत्तवाहिनीला दिली आहे. एम I am आणि महाविकास आघाडीमधील पक्षामध्ये याबाबतची चर्चा सुरू आहे. ही चर्चा सकारात्मक झाली तर एम I am पक्ष महाविकास आघाडीत सहभागी होऊ शकतो. राज्यात एम I एमची महाविकास आघाडीसोबत आघाडी होण्याची शक्यता आहे. एम I एमने महाविकास आघाडीसोबत जाण्याचे संकेत दिले आहेत. महाविकास आघाडीकडून सुद्धा एम I एमला सोबत घेण्याची दाट शक्यता आहे. सन्मानजनक जागा मिळणार असतील तर आम्ही महाविकास आघाडीसोबत जाऊ असं एम I एमचं म्हणणं आहे. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर ही आघाडी होण्याची शक्यता आहे. यासाठी महाविकास आघाडी आणि एम I एममध्ये चर्चा सुरू झाली आहे. एम I am राज्यात किती जागेची मागणी करणार, ते महाविकास आघाडी मान्य करणार का हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं असणार आहे. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला चांगलं यश मिळालं. एकतीस जागा महाविकास आघाडीने जिंकल्या. या पार्श्वभूमीवर विधानसभा निवडणुकीला समोर जात असताना महाविकास आघाडी अधिक तयारी करत असताना दिसत आहे. यासाठी इतर मित्रपक्षांना सोबत घेण्याच्या तयारीत महाविकास आघाडी असल्याचं दिसत आहे. जर ही आघाडी झाली तर राज्यातील राजकीय समीकरणे बदलू शकतात. एम I am महाविकास आघाडीत येण्याची शक्यता आहे. एम I एमला मुस्लिम समाजाचा पाठिंबा आहे, त्याचा फायदा महाविकास आघाडीला होऊ शकतो. शिवाय लोकसभा निवडणुकीत एम I एमने छत्रपती संभाजीनगरमधून निवडणूक लढली होती, मात्र तेथे एम I एमचे उमेदवार इम्तियाज जलील यांचा पराभव झाला. अशातच जर महाविकास आघाडीसोबत एम I am पक्ष आला तर त्यातही या निवडणुकीत फायदा होऊ शकतो. मात्र जागा वाटपात कोणाला किती जागा मिळणार यावर एम I am आणि महाविकास आघाडी होणार की नाही हे अवलंबून असेल. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.